निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी फार्म घेऊन आले अठावन प्लॉट चा गृहनिर्माणात होतोय स्वतःच्या हक्काच वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य बारा पॉइंट एक हो पाच एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा अठ्ठावन्न प्लॉट चा शानदार निवासी वास्तू प्रकल्प वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प प्रकल्प अंतर्गत सुनियोजित रस्ते मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार आजच आमच्या साईटला भेट द्या अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्याहत्तर अकरा नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एका मिळंदावची श्री विठू महाकाली देवीची पालखी रावराणे समाजाच्या साडेबारा गावात भक्तांच्या भेटीला आली आहे मंगळवारी या देवीच्या पालखी सोहळ्याला प्रारंभ झालाय सांगूळवडीत देवीच्या पालखीचं भव्य असं स्वागत करण्यात आलं पाहुयात हे क्षणचित्र आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईमचं सा यूट्यूब चॅनल